ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जलतरण स्पर्धेत भगतसिंग गावडेला सहा गोल्ड मेडलसह वैयक्तिक चॅम्पियनशिप. रोटरी क्लब ऑफ सांगली आणि लोकमत यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या जलतरण स्पर्धेमध्ये भगतसिंग गावडे यांनी पन्नास मीटर बटरफ्लाय गोल्ड मेडल, पन्नास मीटर फ्रीस्टाईलमध्ये गोल्ड मेडल, पन्नास मीटर बॅकस्ट्रोकमध्ये गोल्ड मेडल, शंभर मीटर I एममध्ये गोल्ड मेडल, पन्नास मीटर ब्रेस्टस्ट्रोकमध्ये गोल्ड मेडल, रिलेमध्ये गोल्ड मेडल मिळालं आहे. त्याला मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, मेडल, ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. त्याबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
भगतसिंग गावडे यांनी यापूर्वीही अनेक स्पर्धांमध्ये सुवर्ण पदके मिळवली आहेत. सध्या तो बेळगाव येथील केएलई स्विमिंग क्लबमध्ये प्रशिक्षण घेत आहे. या कामी त्याला अजिंक्य मेंढके, अजित जेट्टीकट्टी, राजेश शिंदे, अतुल धुडुम, इम्रान सर, गोर्धन सर, सतीश यादव यांचे मार्गदर्शन तर केएलई इंटरनॅशनल स्कूल स्विमिंग पूल, कुवेंपू नगर, बेळगाव कर्मचारी वर्ग यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.